रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. मी आपल्या थोरल्या घरी आहे कांदिवलीला. तर इथं सुद्धा आपलं नामाचा बाजार चालू आहे, नामस्मरण चालू आहे, नामसागर नामलेखन चालू आहे. जिथं कुठं आणि रेल्वेमध्ये जास्त माझा वेळ असतो. पनवेलला बसतो ते चुनाभट्टीला उतरतो, एक तासाचं रामकृष्ण हरी. पुन्हा जाताना पण चुनाभट्टीला बसतो ते पनवेलला उतरते. थोडक्यात काय, चाले हे शरीर कोणाची या सत्ता, कोण बोलविता हरिविना. गेली 2022 पासून हे रामकृष्ण हरी विठ्ठल केशव गोविंद माधवा हा मंत्र चालू आहे. आमच्या या कांदिवलीच्या निवासी सुद्धा माझ्या थोरल्या आहेत, माझ्या आईला पण रामकृष्ण आई रामकृष्ण आहे. तर ह्या आईच्या निवासी सुद्धा मला रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. माऊली रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.